पिंपळवाडीत मध्ये जेवून गेलो मी, भाषण पण केलं. तरी पण मी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळी माझी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव सगळ्याला विनंती करतो की ही निवडणूक अत्यंत आपल्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. तुमच्या आशीर्वादानं बाजार समितीची निवडणूक आपण जिंकलो, नगरपालिकाही जिंकलो चेअरमन. आता हा एक तिसरी झाली की आपला विधानसभेचा विषय जे काय झालं ते संपूर्ण आपल्याला विकास कामाच्या दिशेनं आपल्याला कमी थोडं दिशेनं वाटचाल, विकासाच्या दिशेनं वाटचाल करायची.
आवाज कमी कर थोडा.
तुम्ही मला जी पण कामं सांगितली, सभागृह, रस्ते किंवा पूर्वीचं सभागृह आपलं, माझ्या माहितीप्रमाणे आपण जेवढी कामं केली तेवढी त्याच्या 20% सुद्धा त्यांनी कामं केली नसते. एवढी कामं केली आहेत, काळजी करू नका. तळ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तळ आपण देत असताना अत्यंत काळजीनं तळ देण्याचं कारण, खाली बघा जाताना मी म्हणलं शिराळ्यात तुम्ही पाण्यात उपाशी आहेत, पिंपळवाडी उपाशी होती म्हणलं पाण्यासाठी, त्याच्यामुळे ते तळ तिथं दिलंय म्हणलं. आणि तळ हा माझ्या आवडीचा विषय आहे. थोडं पाणी काही साचतंय, मला थोडी बरं झालं मी तीनदा तीनदा विचारलं नेमकं खरं कारण काय की असं कोणी एवढं धाडस करणार नाही काम थांबवायचं वगैरे. त्यांनी जर थांबवलं तर ती बाजूला कॉन्ट्रॅक्टर काढून दुसरा टाकन, एवढं तर आपल्याजवळ आहे बळ, त्यामुळे काळजी करू नका. एक 10-12 दिवस थांबा, बुधवारी ती क्षीरसागर म्हणून प्रमुख अधिकारी जिल्ह्याची ती येतील. काय आणखीन अडचण वगैरे आली तर मला आणखीन फोन करा. मी दोन तळ्याच्या बाबतीत काळजी करू नका. स्वतः मी दर आठवड्यातनं उपसा सिंचन योजना असेल किंवा तळी किंवा आठवड्यातनं 2-3 दिवस मी सगळ्या साईटवर स्वतः फिरणार आहे. कारण आता अधिकृतपणानं मला फिरणं योग्य वाटलं, कारण विधानसभेत तुम्हाला माहिती आहे की पराभव झाला, पराभव झाल्यानंतर प्रशासक होते ते सगळे बाजार समिती आपल्या ह्याला जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, नगरपालिकेला. मला कामकाजामध्ये भाग घेताना थोडी अडचण होती. जर मी असं काही साहेब मुख्यमंत्री आहेत, आपल्याला कोणी काही म्हणलं पण नसतं, मग ते दिसायला योग्य दिसत नसतं. ऑफिसमध्ये जाणं, अधिकारी पळवणं किंवा हे करणं. आता काय आपले सगळ्या सत्ता आपल्या बाजार समितीला सभापती झाले, नगराध्यक्ष झाले, आता सभापती पण तुम्हीच बसवणार आहेत. त्यामुळं ही लोक आपली जी पदाधिकारी आहेत ह्यांना घेऊन आपल्याला सगळीकडे बैठका घेता येतील, काही अडचणी येणार नाही, कुठेही कुठला अडथळा आता इथनं कामामध्ये येणार नाही, कुठलीही काळजी करू नका. आणि अत्यंत नियोजनबद्ध, आता इथनं 3.5-4 वर्ष निवडणुका नाहीत, लोकसभा आणि परत विधानसभा, एक शांतपणानं आपण नियोजनबद्ध तळ असेल किंवा आणखी आपल्याला गतिरोधक तर ते आपलं आपण स्वतः करू, ती काही डिपार्टमेंट नाही करणार स्वतः, ती पण मला तुम्ही सगळं सांगा. आता 3.5 वर्ष काम एक काम, बाकी काय दुसरा विषय नाही. त्यामुळे यायचं ऑफिसला, पाणी घ्या, चहा घ्या, ही काम आहे बस. आणि मी पण तर फक्त तिथं नोंदवून जावं ऑफिसवर, म्हणजे तुमची परत काय आलं नाही. आणि त्याच्यामुळं तुम्हालाही माहित आहे कामकाजाच्या बाबतीमध्ये आता तुम्ही इतर ठिकाणी जी भाषणं करतोय ते ऐकत असाल. माझ्या डोक्यामध्ये काही संकल्पना आहेत, उद्याही काही गाड्या केली असली तर तिकडं पालकमंत्री येणार आहेत, या कुठलीही अडचण आपल्याला कामकाजामध्ये येणार नाही. आता मला वालवडला आणखीन मध्ये येऊन गेलो म्हणून इथं भाषण करत नाही, मध्येच भाषण केलंय, मध्ये गाव दौरा झालाय, तरी पण येतोय सगळ्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही इतके जिद्दीन चिकाटे मला माहित आहे 99 पासून, त्यामुळे मला काय तुमच्याबद्दल सुंदर काळजी करायचा काय विषय नाही. त्यामुळं अत्यंत जिद्दीनं कमीत कमी 125-150 पर्यंत लीड मिळेल अशी व्यवस्था सगळीजण करा, कमीत कमी नाही 125-150च्या पुढे जाईल एवढी व्यवस्था सगळीजण करा. आपले बसवंत सर या ठिकाणी पंचायत समितीला आहेत आणि आपल्या डोकेताई जिल्हा परिषदला आहेत, त्यामुळे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला. आणि तिकडं आपला घुले उकडगावचा किरणला पण त्या ठिकाणी उभा केलेला आहे. असे तिन्ही उमेदवार. आणि खास करून तुम्हालाही माहित झालं असेल की जनता ही मत देण्याकरता उत्सुक आहे. सगळ्यांना माहित झालं की 15 महिन्यामध्ये काय झालंय, बार्शीचं 10 वर्षे बार्शी मागे जाते का 15 वर्षे, ही सगळ्याला चिंता लागली होती, परंतु त्या चिंतेतनं आपण बाहेर काढतोय, सावरतोय. त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या. शेवटचे 4-5 दिवस तर थोडं कामाला एका दिवस नाही गेलं तरी चालेल, पण गावामध्ये प्रत्येक घरोघरी फिरा, प्रत्येकाला कमळाच्या पुढचं बटन दाबण्याकरता सगळ्याला हात जोडून विनंती करा, परत पदयात्रा काढा, सगळ्यांच्या घरोघरी जावा, सगळे मतदार बाहेर काढा. तुम्हाला काय लय सांगावं लागत नाही किंवा वेळोवेळी मी आलोय, भाषण केली आहेत, माझी भूमिका सांगितली, गावात मग सांगितलं की आपण एवढी कामं काय रस्ते असतील, दलित वस्तीचा विषय असेल, सभागृह दलित वस्तीतला असेल आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आपण, त्याचबरोबर इथलं आपलं मारुतीचं सभागृह असेल ते केलं आपण, ते केलं. आणखीन पण जी डोंगरी भाग आहे त्याच्यावरती एक आणखी थोडं आपला हा पट्टा सगळा जे आहे डोंगर पट्टा, त्याच्यावरती पण काही योजना आहेत, त्याच्यावर पण माझा काही थोडा अभ्यास चालू आहे. आणखी मी काही जाहीर करत नाही, पण माझा पूर्ण काय अधिकारी त्याच्यावरती मी नेमले आहेत, त्याचा एक नीट अभ्यास होते, त्याच्या एक योजना आपल्याला शेळी पालनच्या किंवा गाई पालन ह्या योजना एक अत्यंत कमी व्याजदरामध्ये किंवा काही सबसिडीच्या माध्यमातून मिळतात, त्या सुद्धा तुमच्या बरोबर कशा पोहोचवायच्या ह्याच्यावर सुद्धा माझा अभ्यास सगळा चालू आहे. त्याचा माझ्या सगळं हातामध्ये येऊ द्या, हातामध्ये आल्यानंतर मी तुमच्या पुढे त्या गोष्टी आणि दुसरा जो विषय आहे सगळ्यात महत्वाचा, आता मी ती बोलत नाही, कशामुळे बोलत नाही, मला ती नकाशे वगैरे सगळे बघू द्या, ऐका ना, सगळं आता चोराखळी वगैरे इकडून वरनं पाणी चाललंय, सगळं वरनं पाणी चाललंय. आणि पिंपळवाडीच नाही, आपलं पाथरीचा तलाव असेल, ममदापूरचा तलाव आहे, हिंगणी आहे, जवळगाव आहे, बाबळगाव आहे, इकडं कळमवाडीचा आहे, कोरेगावचा आहे, सगळे तलाव आपल्या इकडे आहेत. आणि नशिबानं सगळा उतार इकडून आहे आणि पाणी चाललंय वरनं. आपल्याला 2.59 TMC पाणी उजनीचं मंजूर आहे. त्याच्यामध्ये 12,550 हेक्टर आपल्या तालुक्याला आहे, 2450 माढ्याला आहे. या उपसा सिंचन योजनेतनं ही लवादानं पाण्याचं वाटप केलेलं असतं, ह्याच्यावरती समित्या गठीत झालेल्या असते त्या. आणि कायदेशीर जर पाहायला गेलं तर आपल्याला तसं डायरेक्ट पाणी उचलता येत नाही, परंतु त्याच्यामध्ये एक पळवाट आणखीन आहे की वाहून जाणारं पाणी आपल्याला सोडा, असा एक विषय आहे. त्याच्यावरती मला थोडं काम करू द्या आधी, कारण मी बोललो की तो विषय संपला. एकदा माझ्या तोंडात शब्द गेला की सगळेजण म्हणतात मग भाऊ कामच करतात हे. आणि जर कुठे गडबड झाली, चुकलं किंवा काही तिथं अडचण आली, तुम्ही म्हणता राजभाऊ मला आम्हाला खोटं का बोलले. त्याच्यामुळे मला थोडं त्याच्यावरती जाऊ द्या. त्याचे नकाशे वगैरे कशा पद्धतीने आपल्याला काही मंजुऱ्या मिळतात हे मला पहिलं बघू द्या. आणि मी काही येणारच आहे तुमच्याकडे. आणि लय काय ना, आता ते काम युद्ध पातळीवरती फडणवीस साहेबांनी मनावर घेतलेलं आहे, काम युद्ध पातळीवरती चालू आहे. आणि आता एवढे आपण साठवण तलाव किंवा सगळे करतोय, तुमच्या गावाला पण दिलाय. उपसा सिंचनचं सगळं पाणी त्या भागामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतात गेलंय, किती वेळ झाल्या नागझरवरती, भगवतीवरती, चांदणी नदीवरती, राम नदीवरती, बिडकी नदीवरती, आता गोरवाड्यावर सुद्धा 8 किटीवर मंजूर केले, त्याचं सुद्धा काम चालू झालं. आणि पाणी शेतकऱ्याच्या शेतात जाणं, शेतीचं उत्पन्न वाढणं, ह्याच्यापेक्षा आनंद मला कुठलाच होत नाही जीवनामध्ये, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण मला थोडं त्याच्यात बघू द्या अगोदर, बघितल्यानंतर मी थोडं सांगतो, नाही तर गडबड काय होईल, भाऊ खोटं बोलले असं आहे तर आपल्या नावानं दुनियेची बदनामी करते, काय नाही करून मला टार्गेट करते. आणि कामाचं तर काही नाही, फक्त आपल्याबद्दल टीका करणं आणि विनोद करणं, ह्याच्याशिवाय विरोधकाला काही काम राहिलेलं नाही. आणि कामाचा कोण माणूस आहे तुम्हाला सगळ्याला माहित आहे, फक्त कुठंतरी गावगावला विरोधाला विरोध म्हणून आपल्या विरोधात काही मतदान पडते, नाहीतर तसं काम जर बघितलं, कामावर जर मतदान ठरलं तर मग ह्यांची डिपॉझिट सुद्धा जप्त होते, मला त्याची पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही काळजी करू नका. आपण कामकाजाच्या बाबतीमध्ये अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी काम करू. भरपूर कामं केलेत, भविष्यात काय रस्ते वगैरे आहेत माझ्यापर्यंत पोहोचवा, मी टप्प्याटप्प्याने एक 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 कामं करून देतो. आता वालवडला जायचं मला, सगळ्यांनी परवानगी द्यावी.